गुन्हे शाखा युनिट एकने पाच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड आणले. विधी संघर्षित बालकासह मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका इसमालाही ताब्यात घेतलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहर परिसरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी याबाबत गुन्हे शाखा युनिट एकला मार्गदर्शन केले. युनिट एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने नाशिक येथील मेळा बस स्टँड येथे टू व्हीलर पार्किंग येथे एक चोरीची मोटरसायकल विक्रीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी आदेशित करून रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप म्हस्ते, प्रवीण वाघमारे, योगीराज गायकवाड, नाझीम पठाण यांचं पथक तयार करून त्यांना कारवाईचे आदेश दिले. या पथकाने सापळा रचून संपत घोलप, शिवाजीनगर, सातपूर, नाशिक याला ताब्यात घेतलं. याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील दोन मोटरसायकल जप्त करण्यात आले. एका विधी संघर्षित बालकाच्या मदतीने त्याने ही चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त करण्यात आले. त्याचबरोबर आरोपीने साथीदार व विधी संघर्षित बालक याच्यासह सालपूर व गंगापूर भागातून आणखी तीन मोटरसायकल चोरी केल्याचीही कबुली दिली. यामध्ये सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त करण्यात आले. आरोपी व त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक यांनी नाशिक शहर आयुक्तालय हद्दीतील एकूण एक मोटरसायकल तसेच गंगापूर पोलीस ठाणे येथीलही गुन्हा दाखल असल्याची माहिती समोर आली. त्याचबरोबर गंगापूर पोलीस ठाणे, सातपूर पोलीस स्टेशन अशा विविध पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. सदर कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप म्हस्ते, प्रवीण वाघमारे, योगीराज गायकवाड, नजीम पठाण, देविदास ठाकरे, रमेश कोळी, कैलास चव्हाण, विशाल देवरे, राम बर्डे, अनुजा येवले यांनीही संयुक्तिकरित्या कारवाई पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.